सर एवढं पाठांतर करून घेत होते, "Where did the bird say to the snail?" आणि त्या प्रश्नाचं उत्तर होतं, "The bird said to the snail, there are no cherries yet, it's too early, you climb slowly, we fly to the top and see the then will come and tell you." आजही ते पाठांतर आमचं पाठ आहे. तीस वर्षे शाळा सोडून झाले, परंतु
शेड्यूलमध्ये कोणाशीच भेटणं बोलणं झालेलं नव्हतं आणि या निमित्ताने, गेट टुगेदरच्या निमित्ताने सगळे एकत्र आलो.
झाला की असं म्हणजे त्याचं अविस्मरणीय क्षण आहे, हा कधीच लक्षातून जाणार नाही.
केलं आणि याच्यातून जो काही पैसा उरणार आहे, आमचं इथं मजा हजा करणं हा एक उद्देश नसून तर शेवट आम्हाला याच्यातून जे काही रक्कम उरणार आहे ती मारुती मंदिरासाठी देणं हे आमचं सर्वात महत्त्वाचं टार्गेट
आणि
आणि एकत्र येऊन खूप गप्पा मारत आहोत आणि आजचा दिवस अविस अविस्मरणीय आहे, आम्ही कधीच विसरू शकत नाही.
होतं.
पुन्हा तीस वर्षांनी देखील आम्ही असेच सगळे चांगले राहू, आम्ही पुन्हा गेट टुगेदर करणार आहे.
केलवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि श्री ज्ञानेश्वर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्नेह मेळावा व कृतज्ञता सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास तीस वर्षांनंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या सोहळ्याला आपल्या कुटुंबियांसह मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून जुन्या आठवणींना उजाळा दिला. रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव या शैक्षणिक वर्षादरम्यान पहिली ते दहावीत शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांनी भाग घेतला. शाळेतील बालपणीची मैत्री आणि आपुलकीचे नाते दृढ करण्याच्या संकल्पनेवर या सोहळ्यात विशेष भर देण्यात आला. या स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांना भेटून आपल्या प्रगतीची विचारपूस केली आणि जुन्या आठवणींमध्ये रमले. कार्यक्रमात मुख्यत्वे तीस वर्षानंतर झालेला हा स्नेह मेळावा, कृतज्ञता सोहळा आणि दीपा दिवाळीतील महत्त्वाचा सण भाऊबीज देखील उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या शालेय जीवनातील आदरणीय गुरुजनांप्रती मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली आहे. शिक्षकांबद्दलचा आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा हा क्षण अत्यंत भावनिक होता. स्नेह मेळाव्यातून सामाजिक बांधिलकीचा एक उत्तम आदर्श घालून देण्यात आलाय. कार्यक्रमानंतर जी काही रक्कम शिल्लक राहिली होती ती सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्रित येऊन केलवड येथील मारुती मंदिरासाठी देणगी स्वरूपात दिली. अशा प्रकारच्या स्नेह मेळाव्यामुळे माजी विद्यार्थी विद्यार्थिनींना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळते. शालेय जीवनातील आठवणी ताज्या होतात आणि शाळेच्या प्रगतीसाठी प्रोत्साहन मिळते. हा सोहळा केवळ एक भेट नाही, तर तो मैत्री, कृतज्ञता आणि सामाजिक दायित्वाचं प्रतीक ठरला.
मैत्रिणी भेटले, मित्र भेटले आणि आमचे पहिले दिवस आहे ना खूप छान होते. आत्ताचे दिवस आहे ना खूप सगळं ऑनलाईन झाले आणि पहिल्या दिवसामध्ये ना एकमेकाच्या घरी जाणं, एकत्र मस्ती मस्करी करणं, हे दिवस आम्हाला आज आठवले. त्याच्यातून आहे ना त्यात काही मित्रांच्या ओळखी नव्हत्या, काही मैत्रिणींच्या ओळखी नव्हत्या, काहींना कोणाचा घरात घरचा दबाव असतो. तर त्याच्यातून आम्हाला गेट टुगेदर हा कार्यक्रम ठेवला. आम्ही अगोदर मुलींनी तीन वर्ष झाले त्यापूर्वी छोटासा गेट टुगेदर केला होता एक पाच दहा मुलींनी. त्याच्यानंतर मुलं ॲड झाले आम्हाला, मुलांचा पण एक शाळेचं नाव दिलं ज्ञानेश्वर विद्यालय.
हा एक मुलांनी एक ग्रुप केला. मग मित्र मैत्रिणी सगळे एकत्र त्या विद ज्ञानेश्वर विद्यालय केलवड या ग्रुपवर सगळ्या मित्र मैत्रिणी एकत्र ॲड झाल्या त्या आणि सगळ्यांना इतकी उत्सुकता होती, आपण जसे शिकलो आणि त्या शिकण्यातून हा आदर्श आमच्या मुलांनी पण घ्यावा, नातवांनी पण घ्यावा, एवढंच आम्हाला म्हणायचंय.
आपले वर्गमित्र बाबासाहेब ठोंबरे साहेब यांचा आपल्याला छोटासा आभार मानावा लागेल, कारण ते आला वीज पुरवठा खंडित झाला होता. आपला नावाप्रमाणेच तो बाबासाहेब आहे आणि त्याच्या शब्दाला विद्युत विभागाने मान दिला. त्याच्या शब्दालाही आभार आणि बाबासाहेबाचेही आभार मानतो.
तीस वर्षानंतर सगळे मुलं भेटून आम्हाला खूप आनंद झाला आहे. खूप चेहरे अनोळखी पण झाले होते, पण समोर आल्यावर इतका आनंद झाला की असं म्हणजे त्याचं अविस्मरणीय क्षण आहे हा, कधीच लक्षातून जाणार नाही. आणि ज्यावेळेस आम्ही ग्रुप तयार केला ना त्यावेळेस इतका आनंद झाला होता की असं प्रत्येक थोडा वेळ झाला की असं वाटायचं कोण काय बोलतंय ग्रुपवर, कोण काय बोलतंय, असं खूप आशा लागायची. पण बरेचसे काही विद्यार्थी असं म्हणजे लाजत होते बोलायला आणि आम्हाला असं वाटायचं त्यांनी बोलावं आमच्याशी नाही का, पण शाळेत कधीच गप्पा गोष्टी काही करत नसल्यामुळं त्यांना ते ग्रुपवर चॅटिंग करायला पण जरा अवघडल्यासारखं व्हायचं. पण मग आम्हाला त्याची रुखरुख वाटायची का मुलं का बोलत नाही आहेत, का बोलत नाही आमच्याशी नाही का. मग असं करता करता आम्ही गेट टुगेदरचं ठरवलं. मग त्यानंतर तरी सुद्धा ते काही बोलायला तयार नाही, पण आज जेव्हा सगळे भेटले, सगळे बोलतात ते आता, तर ते बघून जरा छान वाटतंय.
एवढ्या वर्षांनी भेटल्यानंतर खूप छान वाटलं. दहावी नंतर परत कुणाचाच कोणाशी काही संपर्क राहिलेला नव्हता. खरं तर प्रत्येकाने वेगवेगळं फील्ड निवडलं होतं, त्यामध्ये बिझी शेड्यूलमध्ये कोणाशीच भेटणं बोलणं झालेलं नव्हतं आणि या निमित्ताने गेट टुगेदरच्या निमित्ताने सगळे एकत्र आलो. सस्नेह मेळावा आमचा झाला. त्या निमित्ताने सगळे शिक्षक लोक आम्हाला भेटले. त्यानंतर कोण आहे कोण नाही या सर्वाचा खुलासा झाला आणि खूप दिलखुलास आम्ही गप्पा मारल्या, सगळ्या गोष्टीचा एन्जॉय केला. खूप छान वाटलं.
नमस्कार, जय हरी. मी हरिभक्तपरायण डॉक्टर वाघे. आज तीस वर्षानंतर आम्ही सर्व मित्र, सर्व विद्यार्थी आज आमच्या गुरुजनांच्या सान्निध्यात आलेलो आहोत. मला सुद्धा दहावीनंतर मी हे गाव सोडून जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली इथून बाहेर गेलेलो होतो, परंतु पंचवीस तीस वर्षानंतर आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. खरं तर ह्या स्नेह मेळाव्याचं आमचं खरं महत्त्वाचं कारण आमच्याच गा या केलवड गावातील मारुती मंदिराचं जीर्णोद्धार हे सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आमचं होतं आणि चार पाच विद्यार्थ्यांनी आम्हाला सर्वांनी हे नियोजन केलं आणि याच्यातून जो काही पैसा उरणार आहे, आमचं इथं मजा हजा करणं हा एक उद्देश नसून तर शेवट आम्हाला याच्यातून जी काही रक्कम उरणार आहे ती मारुती मंदिरासाठी देणं हे आमचं सर्वात महत्त्वाचं टार्गेट होतं. ते साध्य होत आहे याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे. शिक्षकांच्या आठवणी भरपूर आहेत. आज आम्ही जे काही घडलेलो आहोत हे सर्व शिक्षकांमुळेच झालेलं आहे. आज आम्हाला पाचवी ते दहावीपर्यंत जेवढे शिक्षकांनी घडवलं त्यात सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे आम्हाला पाचवीपर्यंत इंग्लिश नव्हतं आणि पाचवीला आल्यानंतर पहिल्यांदा इंग्लिश हा विषय आला. त्यावेळेस शेळके सरांनी सुद्धा त्यांचा अनुभव सांगितला का सहा महिने आम्हाला ए बी सी डी शिकावं लागली होती. एवढे खडतर परिश्रम आमच्या शिक्षकांनी आमच्यावर घेतलेले आहेत. आणि आज मी डॉक्टर म्हणून जे व्यवसाय करतोय, तर या ठिकाणून दहावीनंतर मी बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर मर्चंट नेव्हीमध्ये काही दिवस जॉब केला. तिथून मला चान्स भेटला, मी मलेशियाला डिप्लोमा केला, तिथून डिग्री घेतली. डिग्री घेतल्यानंतर पुन्हा भारतात आलो आणि भारतात प्रॅक्टिस करण्याचं जे काही एक लायसन लागतं ते लायसनची परीक्षा झाली आणि आज मी पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठा हॉस्पिटल आणि एक ओ पी डी असे दोन ठिकाणी मी प्रॅक्टिस करत आहे. माझं स्वतःचं हॉस्पिटल हे केवळ या विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्यामुळंच झालं, नाहीतर आज आम्ही बाहेर जाऊन शिक्षण घेणं हे मुश्किल होतं.
आज तीस वर्षानंतर आम्ही सर्वजण एकत्र आलो. आमच्या ज्या काही लहानपणीचे संपूर्ण आठवणी आम्हाला आमच्या सगळ्या आठवणींना उजाळा मिळाला, सगळ्या आठवणी जाग्यात झाल्या. आम्ही शाळेत यायचो, या खडकावर बसून डबे खायचो. त्यानंतर सर्व शाळेच्या पाठीमागे झाडी होती, त्या झाडी आज ती झाडी नाही, पण मग आज सगळ्या लहान लहानपणीचे जे चेहरे होते ते सगळे आज तीस वर्षानंतर पुन्हा एकदा नव्याने भेटल्यासारखे. आम्ही त्यांच्या लहान त्या वयामध्ये गेलो आणि त्या वयाशी समरस होऊन सगळ्या आठवणींना उजाळा मिळाला. खूप छान वाटले. तीस वर्षानंतर हा मेळावा ज्यांनी आयोजित केला त्याचे धन्यवाद. हो हो आम शेळके सर आम्हाला सांगायचे, ते ते आमची पीटी घ्यायची. आज मी एक शिक्षिका आहे. आज मी पंचवीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे. ज्या ज्या शाळेमध्ये सर्व्हिस केली त्या प्रत्येक शाळेमध्ये मी पी टी हा विषय एकदम चांगल्या प्रकारे घेऊ शकते, ते केवळ त्या शेळके सरांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे.
वर्षानंतर भेटल्यानंतर तीस वर्षापूर्वी भेटल्यासारखा आनंद झाला. बऱ्याच प्रत्येक आमचे जे मित्र असतील, बंधू असतील, भगिनी असतील यांच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. प्रत्येकाचे विचार वाढले, वय वाढल्याप्रमाणे विचार पण बदलले. प्रत्येकाने प्रत्येकजण स्वकर्तृत्वावर स्वतःच्या पायावर उभं राहिलं, त्याचा एक वेगळाच आनंद झाला. प्रत्येकाने स्वतःचे अनुभव अनुभव शेअर केले. वास्तविक पाहता हा कार्यक्रम हा याला जरी नाव किंवा रूप गेट टुगेदरचा असेल तर त्याला आमचा पूर्ण बंधू आणि भगिनींचा विरोध होता. त्याला आम्ही सस्नेह मेळावा, त्याच्यानंतर सामूहिक सामूहिक भाऊबीज, विशेष म्हणजे त्याला आम्ही सामूहिक भाऊबीज ठेवलेली. त्या कार्यक्रमात सामूहिक आम्ही भाऊबीज करतो. हा म्हणजे त्याच्यातला एक आगळा वेगळा सोहळा आहे. हे गेट टुगेदर नसून हे गेट टुगेदर नसून एक आनंदाचा क्षण. त्या आनंदात दिवाळीनंतर ओवाळी ओवाळीनंतर ही जी भाऊ भाऊबीज जी येते दिवाळीनंतर, तो भाऊबीजेचा खरा तर तो कार्यक्रम होता. बाकी गेट टुगेदर हा विषय हा कार्यक्रम नव्हता. पण त्या कार्यक्रमाला जे आमचे सगळ्या बंधू भगिनी आले, त्यांचे एकदा आले आलेले सगळ्या बंधू आणि भगिनींचे स्वागत करतो आणि थांबतो.
गेले तीस वर्षानंतर आम्ही आज सगळे मुलं आणि मुली एकत्र आलेलो आहोत. काही जण ओळखतात तर काही ओळखत सुद्धा नाही. आणि आमचे शिक्षक त्यावेळेस खूप चांगले होते. आम्ही सर्व मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहोत. इंग्लिश खूप चांगलं शिक्षण घेतो त्या शिक सर आमचं. एक त्यावेळेस एक प्रश्न आहे, गारकर सर होते आम्हाला इंग्लिशला आणि एक प्रश्न होता त्यावेळेस, सर एवढं पाठांतर करून घेत होते, where did the bird said to the snail, आणि त्या प्रश्नाचं उत्तर होतं the bird said to the snail there are no cherries yet it's too early, you climb slowly, we fly to the top and see the then will come and tell you. आजही ते पाठांतर आमचं पाठ आहे. तीस वर्षे शाळा सोडून झाले, परंतु आम्ही आमच्या शाळेला, आमच्या शिक्षकांना, गुरुजनांना कधीच विसरू शकत नाही. आमचे मुलं आणि मुली, आमचा स्टाफ पण खूप चांगला आहे. त्या मुलांनाही खूप सर्वांकडून खूप आदर्श, कधी मुलं देखील मुलींकडे पाहत नव्हते आणि आज आम्ही आज सर्व आनंदाने एकत्र येऊन खूप गप्पा मारत आहोत आणि आजचा दिवस अविस अविस्मरणीय आहे, आम्ही कधीच विसरू शकत नाही. पुन्हा तीस वर्षांनी देखील आम्ही असेच सगळे चांगले राहू, आम्ही पुन्हा गेट टुगेदर करणार आहे.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.